जिल्हा शैक्षणिक क्षेत्रात वरचढ ठरत असून मागासलेपणाचा ठसा पुसून जाऊन समाजात चांगले कार्य होत आहे. विधायक समितीच्या माध्यमातून माजी आमदार स्वर्गीय बटेसिंग भैय्या रघुवंशी यांनी शिक्षणाची गंगा तापी आणि नर्मदेच्या मधल्या खोऱ्यात आणून हजारो युवक डॉक्टर, वकील आज मोठमोठ्या पदावर कार्यरत असल्याचे प्रतिपादन नवी दिल्लीचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केले. Nandurbar तालुका विधायक समितीच्या विधी व औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाच्या नामकरण सोहळा शनिवारी छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी न्यायमूर्ती गवई म्हणाले, विद्यार्थ्यांनी जिद्द व चिकाटी अंगीकारली पाहिजे. मेहनतीच्या जोरावर विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी वकील ते न्यायाधीशापर्यंत मजल मारू शकतात.
अनलेस you R educated, त्या बाकी कुठल्याही गोष्टीला अर्थ नाही. तुम्हाला घटनेने हक्क दिलेले असो, घटनेने राईट्स दिलेले असो, परंतु जर तुम्हाला ते राईट्सचे अवेअरनेस करता जर शिक्षणच नाही तर मग त्या कुठल्याही अधिकारांना अर्थ उरत नाही. आणि म्हणून जे शिक्षणाची गंगा या आदिवासी बहुल भागामध्ये आणण्याकरता दादासाहेब रघुवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे कार्य केलं त्याची तुलना आपण जर करायची झाली तर या देशामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणाकरता जी सुरुवात केली, धोंडोपंत कर्वे, त्याचप्रमाणे भाऊराव पाटील यांनी जी रयत शिक्षण संस्था स्थापन केली आणि आमच्या विदर्भामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शिक्षण संस्थेचं, शिवाजी शिक्षण संस्थेचं जे जाळं निर्माण केलं. आणि आपण बघतो आहोत की शिक्षणाचं महत्त्व काय असतं. घरामध्ये एक जरी व्यक्ती शिकला तरी त्या पूर्ण कुटुंबाचा तो उद्धार करू शकतो आणि एका कुटुंबातून दहा कुटुंबाचा उद्धार होतो.
यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख व सत्र न्यायाधीश उदय शुक्ल, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट परिजात पांडे, नवी दिल्लीचे बार काउन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जयभावे, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव पाटील, उच्च न्यायालयाचे मुख्य सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट अमरजीत सिंह गिरासे, महाराष्ट्र व गोव्याचे बार काउन्सिलचे उपाध्यक्ष राजेश उमाप, विधायक समितीचे संचालक मनोज रघुवंशी, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हा परिषद सदस्य राम रघुवंशी आदी उपस्थित होते. यावेळी विधी महाविद्यालयाला स्वर्गीय बटेसिंग रघुवंशी तर औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाला श्रीमती विमलताई बटेसिंग रघुवंशी याचे नाव देण्यात आले.